नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. देवेंद्र फडणवीसांनी कसं शिंदे गटाचे खासदार आणि बच्चू कडूंचा गेम केला, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली त्यावेळेस त्यांना शिवसेनेच्या अनेक आमदार खासदारांनी साथ दिली होती. एवढंच नव्हे तर अपक्षांनी सुद्धा त्यांना साथ दिली. त्यामध्ये एक प्रमुख नाव होतं बच्चू कडू. प्रहारचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडूंनी एकनाथ शिंदेंना साथ दिली होती. त्यावेळेस ते म्हणाले होते, देवेंद्र फडणवीसांच्या विनंतीवरून मी त्यांच्यासोबत गेलो. एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं होतं. परंतु आता देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूंना घरचा रस्ता दाखवला आहे. बच्चू कडूंनी सुद्धा आपली नाराजी बोलून दाखवलेली होती. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात आम्हाला विचारत नाही असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु तरीसुद्धा भाजपने त्यांचं ऐकून घेतलेलं नाही. बच्चू कडूंची किमान भूमिका होती अमरावतीमध्ये तरी त्यांचं ऐकलं पाहिजे. बच्चू कडू आणि राणा दाम्पत्यामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळत असताना भाजप मात्र नवनीत राणांना खासदारकीचं तिकीट देऊ शकतं. त्या संदर्भात नवनीत राणा यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. त्यामुळे हा बच्चू कडूंना एक मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ यांना सुद्धा धक्का बसला आहे. कारण महायुतीमध्ये भाजपकडून नवनीत राणा जर लढल्या तर आनंदराव अडसूळ यांचं तिकीट कट होत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एका झटक्यामध्ये दोघांचा कार्यक्रम केलेला आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.